श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्यामृत योग. तर हे जे पुष्य नक्षत्र असतं ना, तर हे पुष्य नक्षत्र ज्यावेळेस गुरुवार येतं तर त्यावेळेस गुरुपुष्यामृत योग तयार होतो. याला गुरुपुष्यामृत अमृत योग, गुरुपुष्य योग, गुरुपुष्यामृत योग अशा वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. हे जे पुष्य नक्षत्र असतं हे देवतांनी पूजलेलं नक्षत्र असतं, तर त्यामुळे याला विशेष महत्त्व असतं. सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो हे नक्षत्र. तर या नक्षत्रामध्ये काही उपाय आपल्याला करायचे असतात, काही सेवा आपल्याला करायच्या असतात. कशासाठी? आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे, आपल्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत, कष्ट आहेत, दुःख आहे, तर ते दूर व्हावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण ते प्रयत्न आपले यशस्वी ठरत नाही. तर ह्या योगामध्ये आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या, तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळत असतं. आणि कापूरचं महत्त्व तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. कापूर हा ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये जाळत असतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात ना, ज्यावेळेस कापूर आपण जाळतो तर त्याचा जो सुवास असतो, कापूरचा जो सुगंध असतो ना, तर त्यामुळे काय होतं की आपल्या घरातल्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत ना, तर त्या खूप लवकर दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा याची माहिती आपण घेणार आहोत. पण आज तुम्हाला घरामध्ये आता ह्या ज्या काही सेवा सांगते त्या तुम्हाला पठण करायचे आहे. पठण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही त्या श्रवणसुद्धा करू शकता. म्हणजेच काय, यूट्यूबवरती लावून द्या आणि फक्त तुम्ही ऐकल्या तरी चालेल, काम करता करता जरी ऐकल्या तरी चालेल. पण ह्या सेवा म्हणजेच हे स्तोत्र आणि हे मंत्र आज आपल्या घरामध्ये पठण किंवा श्रवण झालेच पाहिजे. कोणकोणते आहे बघा, विष्णू सहस्रनाम, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकम, त्यानंतर कनकधारा स्तोत्रम, महालक्ष्मी मंत्र, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ मंत्र. या मंत्राचं आज आपल्या घरामध्ये पठण किंवा श्रवण हे झालंच पाहिजे. या सेवा आज तुम्हाला संध्याकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत करायच्या आहेत. शक्य असेल तर 4:45 वाजेपर्यंत करा, कारण गुरुपुष्यामृत जो योग आहे तर तो कधी संपणार आहे, तर तो 4 वाजून 43 मिनिटांनी संपणार आहे. शक्य असेल तर या कालावधीमध्ये तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर त्या करा. आणि आता हे जे काही उपाय मी सांगणार आहे आज, तर हे आजचे उपाय तुम्ही आता सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही करू शकत नाही, त्यामुळे पौर्णिमासुद्धा आहे. आता 2 ते 3 दिवसानंतर पौर्णिमासुद्धा आहे, तर त्या पौर्णिमेलासुद्धा तुम्ही आजचे जे काही उपाय मी सांगत आहे ते केले तरीही चालतील, जर तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे असेल तर.
आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा घरातला जो कापूर आहे तो घेतला तरीही चालेल. आणि त्याच्याबरोबर आपल्याला जे लवंग असतात बघा, तर 2 ते 3 लवंग घ्यायचे आहेत आणि थोडंसं गावरान तूप, जे गाईचं तूप असतं ना, तर ते घ्यायचं आहे. गाईच्या तुपाला आज विशेष महत्त्व आहे आणि गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे. गाईचं तूप घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ते एका वाटीमध्ये सर्व साहित्य घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं, कापूर घ्यायचा, कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ह्या लवंग टाकायच्या आहेत आणि त्यावरनं 2 ते 3 थेंब आपल्याला तुपाचे टाकायचे आहेत. असं हे सर्व झाल्यानंतर हे जो कापूर प्रज्वलित केला आपण आपल्या पूर्ण घरातून आपल्याला फिरवायचा आहे. आणि माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, माझ्या मनीचे जे ब्लॉकेज आहे म्हणजेच माझ्या लक्ष्मी प्राप्तीतले जे काही अडथळे आहेत तर ते दूर झालेले, अशा पद्धतीचे भाव ठेवून आपल्याला हा कापूर पूर्ण घरातून फिरवायचा आहे. पूर्ण घरातून फिरवल्यानंतर फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून द्या, पूर्ण घरातून फिरवायचा आहे. फिरवून झाल्यानंतर तो थंड होईल. थंड झाल्यानंतर त्याची थोडीशी राख असते बघा, थोडंसं काळं झालेलं असतं, तर ते काळं झालेलं थोडीशी राख जी आहे ती तुमच्या कपाळाला लावायची आहे आणि ती तुम्ही थोडीशी डबीमध्ये सुद्धा साठवून ठेवू शकता. रोज तुम्ही तुमच्या कपाळाला लावायला सुरुवात करा किंवा रोज तुम्ही घरामध्ये हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. रोज केला तर अतिशय उत्तम राहील. रोज म्हणजे किती, तर 45 दिवस तुम्ही करू शकता. नाही 45 दिवस करणं शक्य तर आजच्या दिवस तुम्ही करा. आज खूप मोठा योग आहे. या योगामध्ये जर तुम्ही तुपासोबत लवंग आणि कापूर जर जाळले तर याचे अनेक फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. कधी करायचा तर 4:45च्या दरम्यान करू शकता. 4:45च्या अगोदर करा, नाही 4:45च्या अगोदर टाईम तर नंतर जरी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण गुरुपुष्यामृतचा योगाचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये जर जमलंच तर त्या कालावधीत तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.